bolati_pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati_pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, bolati_pustake सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कादंबरीकार द. स. काकडे लिखित कादंबरी फितूर, प्रकरण 14वे. आमनी बोलली नाही. जेवण झाल्यावर तिनं आपलं अंथरूण टाकलं, अंग टाकलं. राध्या सरळ तिच्या अंगावरच पडला. तशी ती चवताळून उठली. राध्याचं नरडच तिनं पकडलं. आमनी, नरड सोड आमनी, तू माझ्या मनातलं का ओळखत नाही? काय ओळखायचं? आ? खुशीला माझ्याकडे का झोपायला बोलवती? तू हा हात माझ्या अंगाला लागू नये म्हणून. पर तुला मी आवडतो ना? तू लख्याला भेटायला आला तवा आवडलास, पर आता वाटतं नवऱ्याला उगाच सोडलं, उगा लख्याकडे आले. नवऱ्याला समजून घ्याय पाहिजे होतं मी. काय बडबडतेस? ह्या ठाकरबाया बघते मजुरीच्या, काय सुख देतात त्यांचं नवरं ते. बिचाऱ्या त्या नवऱ्या बेवड्यांच्या बिस्तरवाल्या, निस्ती बाळणपण, एकाला बी पोराचं पोट भरता येत नाही, तरी त्याच्या संगती बायका जिंदगी काढत्यात. आणि मी, माया नवरा तसा चांगला, पर पडला थोडा कमी. मी माझ्या जवानीच्या कैपात घातली डोक्यात राख, आली माहेरी. झालं काय? भाऊ लख्या गेला, लग्नात त्यानं घातलेलं दागिनं गेलं, पडले उघडी. आमनी, आता झालं गेलं इसरून जा. आता सासर सोडून आली आहेस. तू ह्या नवऱ्यानंच लख्याचा तुझा घात केला. पोलिसात खबर दिली म्हणून मी तुझ्याशी लगीन करू? लगीन न करता तुझी शेत सजवू? ह्या दोन्हीतलं काय बी व्हायचं नाही, समजलं? आमनी, मर्द आहे मी. एकाच फरशीच्या गावात समोरच्याला गारद करतो मी. तसा तुला झोंबलो ना तर पार तू या शरलाचा चोळामोळा करून टाकील. तर मग मला झोंबून दाखव. तो तिला झोंबलाच. त्यानं तिच्या दोन्ही तंगड्यातनं मानेला हात घालून उचललं आणि जमिनीवर तिला आडवं केलं. तो तिच्यावर पडणार, तिनं त्याच्या दोन्ही तंगड्यात लातच घातली. राध्या कळवाळला, तसाच मागं झाला. दोन्ही तंगड्यात हात घालून मटकन खालीच बसला. तिनं संधी साधली. माचीस पेटवून तिनं चिमणी लावली. हातात भालाच घेतला. तिनं मोठ्यानं आवाज दिला, ये आता माया सामने भाल्याचा फाळ आरपार करेन. छातीतून पार पाठीमागं भाल्याचं टोक निघल. तिचे केस सुटले होते. दौडणाऱ्या घोडीगत तिच्या डोक्यावरच्या केसांची पसरली आयाळ वाटत होती. आमनी, काय केलीस तू हे? अवघड जागी लात घातलीस. आता पुन्हा उठतो, पार आउट करून टाकते, अंतरून धरून मरशील. ठाकराची वाघीण आहे मी, वाघीण. जंगलात मुळी आणायला गेले होते तेव्हा असं दोघं तिघं आडवं केलं होतं. पुण्यांदा त्यांनी वाकड्या नजरेनं बघितलं नाही. तसा तुषाना होय. मार्तंड बाबाक झोपाय जा. लकवा भरल्या गत राध्या मार्तंडाच्या पालाकडे झोपायला गेला होता. दुसऱ्या दिवशी राध्या दिवसभर झोपून होता. आमनेनंच त्याला कुठला तरी कडवट काढा प्यायला दिला. तेव्हा कुठं तो नीट पावलं टाकीत टाकीत चालायला लागला. आमनीला आणायला गेलेल्या दौल्या बायकी चालीनं धावत आला. त्याला घाम फुटला होता. तिथं आल्यावर त्याला लगेच बोलता येईना. काय झालं? आमनी येते ना? नाही नाही. का, काय झालं? जानकूशेठ बोलला. तेजा दरोडेखोर आला ता मार्तंड लोहाराकडे हत्यारं घ्यायला. मग घेतली हत्यारं? गेला त्यो? खुशीच्या डोक्यावरनं त्यानं हात फिरवला. बोलला, सुक्याची सुटका होल लवकर, चिंता करू नकोस. तिची सजा संपली की तू संसार कर. माझ्या दरोडेखोरीत त्याला न्याय घ्यायचा. ते ऐकलं आणि खुशीनं तेजाचं पाय धरलं. मार्तंडा लोहारानं हात जोडलं. मार्तंडाला त्यानं 10,000चं बंडल दिलं. मार्तंडाला काय बोलला तेजा? म्हणाला, ठेव हे. सुक्याच्या घरच्या माणसांकडे बघणं हे या तेजा मोरक्याचं काम. माझे जोडीदार खडीफोडा गेल्या, त्यांचा संसार, त्यांची माणसं मी वाऱ्यावर कशी सोडू? ज्यांनी मला इमान दिलं त्यांना इनाम देणारा मी दरोडेखोर. जसा महा संसार तसाच माझ्या साथीदारांचा संसार. जे आपल्या साथीदारांना त्याच्या घरादाराला धोका देईल तो नादान. अशा नादानावर थुंकतो हा तेजा. रघु, ऐकली का तेजाची बात? लई दिलदार गडी. रघु, आमच्या ह्या वाड्याला तेजाचं संरक्षण. प्रत्येक वर्षी दसऱ्याला आम्ही तेजाला 100 नंबरी सोन्याची भेट देतो. त्याच्या मनगटात सोन्याचं कडं आणि त्याच्या गळ्यात सोन्याची साखळी घालतो. त्याच्या साऱ्या दरोडेखोर टोळीला 5 बोकडांचं मटण देतो. म्हणून ह्या वाड्याला इमान दिलंय त्यानं. शेठ, तुम्हाला भेटा येणार तेजाराव दसऱ्याला. तेजा हाय तसाच स्वाभिमानी. उठसूट जमीनदार तालेवारांच्या वाड्यात तो असा बिनेबुलाया पाय ठेवत नाही. सांगावा दिल्याशिवाय बी भेटत नाही. दिनदुबळ्याला लुटत नाही. गरीब रयतेचा तो रक्षण करता आहे. जानशेठ, आपला यमनीचा विषय तसाच राहिला. राधाबाईनं मूळ मुद्द्याला हात घातला. जानकू शेठनं दौल्याकडं पाहिलं.
तेजाला अमनी वळागते, तो पण तिला वळिकतो. तिच्या मामाच्या गावचा तो. अमनीचा पंजाबी ड्रेस पाहून तो हसला. त्यानं तिच्या हातात लुगडं चोळीला पैसे दिले. म्हणला, दसऱ्याला इथं येणार आहे मी, तवा साडी चोळी नेसून मला वळायचं, पंजाबी ड्रेस चालायचा नाही. यमनी काय म्हणली मग? राध्या बोलला. यमनीनं तेजाला तुमच्या झोपड्यात नेलं तर दोघं लई टाईम बोलत होती. मला तिनं आत येऊ दिलं नाही. दोघांचं काय बोलणं झालं दोघांना माहीत. राध्याच्या अंगाला कापरच भरलं. तेजा नगर जिल्ह्यातला मोठा दरोडेखोर. मारवाड्याच्या वाड्यात दगड फेकून त्याच्यासोबत दोरीनं बांधलेला कागद जायचा. कागदावर लिहिलेला इशारा असायचा, तेजा दरोडेखोर आज रात्री वाड्यात जे काही असेल ते तयार ठेवा. पोलिसात जाऊन खबर दिली तर मुर्दा पाडला जाईल. पोलीस माझं नाव ऐकल्यावर येणार नाहीत हे लक्षात घ्या. तेजा गेला काय त्याच्या घोड्यावर ना? ती यमनी येते. कधी येते? आमनी वाड्यात आली. दोन्ही काळी कुत्र्यानं तिच्याकडं पाहिलं, शेपटी हलवली, लोंढा घोळायला लागली. त्यांना थोपटूनच ती आत आली. हे यमनी, बस इथं खुर्चीत. इथंच बरी आहे. ती बाजूला चटईवर बसली. तू सकाळी पंजाबी ड्रेसमध्ये होतीस, आता चोळी लुगड्यात. लुगडं पण नऊवारी नेसलीस? जानकू शेटनं तिला छेडलं. तेजा बाबांना सांगितलंय, आजपासून पंजाबी ड्रेस, सहावारी साड्या बंद. आपल्या ठाकरणीच्या पद्धतीनं साड्या नेसायच्या. तुला आपल्या धर्माची लाज वाटते काय? आणखी काय बोलला? म्हणाला, तुला नवरा बघतो, लवकर संसाराला लाग. तू काय उत्तर दिलंस? राधाबाई बोलली. तेजा बाबा करील ते ऐकणार. आम्ही समद्याने तुझ्या लग्नाचं ठरवलंय. लालनबाईंना आमनी सामनी बॉम्ब गोळाच फोडला. माये लगीन ठरवलं कुणी? आमनीचा आवाज वाढला. ती चटईवरनं उठूनच उभी राहिली. ते तू तुझ्या भावालाच विचार. नवरदेवाचा चुलता बोलला. हे रघ्या, काय चाललंय ते मला सांग. राध्याचं तोंड चांबड्याच्या सळाने शिवलं. त्याला बोलायला तोंड नव्हतं. यमनी, तू ह्या घारगावच्या सरपंचाशी लगीन करायचं. आम्ही रघुशेठच्या नावावर 10 एकर जमीन करणार आहोत. जानकू शेठ बोलला.
याला ह्या माह्या भाऊ तयार आहे? हा, मी आहे तयार, राध्यानं आवाज दिला. म्हणजे तू बक्षिसे घेतलीस 10 एकराची? यमनी, तू रग्याला कारण विचारतीस? मला विचार. तू या रग्या भावाला आम्ही बागायतदार करणार आहोत. चांगली बाब आहे. त्याला तुम्ही आत्ताच 20 एकराचा बागायतदार खंडकरी केलेला आहे. आता 10 एकराचा खातेदार करा. त्याच्या नावाचं सातबारा द्या. म्हणजे तू लग्नाला तयार आहेस? राध्यानं तिच्या होकारासाठी म्हटलं. तेजा बाबानं मला सांगितलंय तू यासाठी नवरा बघतोय, तेव्हा आता मी काय करावं ते तुम्हीच सांगा. आमनीनं समद्यांना कोड्यात टाकलं. त्यांची बोलतीच बंद करायला तोच मार्ग होता. जानकूशेठ, नवरा मुलगा, त्याचा चुलता, आई राधाबाई, लालन एकमेकांच्या तोंडाकडे बघायला लागले. तेजाला मी समजावून सांगीन, जानकूशेठ बोलला. तेजा बाबानं मला सांगून ठेवलंय, काय बी अडचण आली तर तळावर ये, पिंपलदरीच्या खोऱ्यात ये, तिथं ठाकरवाडीतल्या भीमल्याला भेटायचं. तो घोड्यावर घेऊन माया तळावर आणील जंगलपट्टीत. आमनी तेजा दरोडेखोराच्या पिंपळदरीतल्या जंगलपट्टीतल्या तळावर जाण्याची भाषा करत होते. तेजाच्या सल्ल्याशिवाय ती लग्नाला उभी राहत नव्हती. तेजानंच तिचा नवरा बघायचा सबूत दिला होता. जानकू शेठ, हे तुम्ही मराठा, मी ठाकर. माहे लगीन जर तुमच्या ह्या तरुणाशी केलं तर तेजाला आवडेल काय ते तुम्ही बघा. तेजा ठाकीर जातीचा असला तरी भील, रामोस, महादेव कोळी या आदिवासी जातीचा अभिमानी. आपल्या ह्या डोंगरदऱ्यात कसंबसं पोट भरणाऱ्या जातीवर जुलूम करणाऱ्याला तो घोड्याच्या टापाखाली तुडवायचा. नुसता दरोडा घालणं हे त्यांना आपलं ध्येय कधीच मानलं नव्हतं. आमनीनं तिढा घालून ठेवला होता. राध्या 10 एकराच्या बक्षिसाला उतावळा झाला होता, पण आमनीनं तेजाला मध्ये उभं केलं होतं. जानकू शेठ तेजाविरुद्ध जाणारा नव्हता. लालन तर बोलायचीच बंद झाली. तेजाचं नाव ऐकल्यावर तिनं पुन्हा तोंडात मसाला पान टाकलं नाही. तिचं पान आता रंगणार नव्हतं. लालनला हा पहिलाच झटका जिंदगीत बसत होता. आमनीनं लग्नच टाळलं होतं. त्यांच्या श्रीमंतीला ती भीक घालीत नव्हती. आमनी कोणालाच धूप घालायला तयार नव्हती.
जानकू शेठ, तुमच्या जातीत आहेत की पुरी, तुम्ही मायासारख्या ठाकराच्या पुरीशी लगीन करायला का अडून बसता? बोला, का त्यामागं काही हेतू आहे? आमनी बोलली, तसं काय बी नाही. रग्या 10 एकराच्या बक्षिसाला तयार झाला म्हणून आम्ही तुला बोलवायला दौल्या पाठवला. रघु तयार नसता तर सवालच मिटला असता. आमनीचं काम झालं होतं. तिनं राध्याकडं पाहिलं नाही. जानकू शेठची तिनं परवानगी बी घेतली नाही. ती जशी आली त्याच झटक्यात गेली. जानकू शेठ, आता राध्याला 10 एकर जमिनीची बक्षिसाची चिंता लागली. रघु, तूच तेजाला भेट, त्याला पटीव. यमनीचं घारगावच्या सरपंचाशी लगीन होतंय. जानकू शेठनं राध्यावर घोंगडं टाकण्यासाठी म्हटलं, नको. घारगावचा तो सरपंच तरुण पोरगाच गडबडला. तू का घाबरतोस? ती यमनी सांगून गेली, तिचा तो तेजा बाबा तिला नवरा बघणार हाय. तो नवरा असणार ठाकर जातीचा. त्याला जर कळलं ह्या यमनीचं तिच्या मनाविरुद्ध लगीन लावून दिलं तर त्यो तेजा माझा मुर्दा पाडील. माझ्या बापाचा मुर्दा पडला तेवढा बास, आणखी माझा मुर्दा कशाला पाडायचा? जानकू शेठनं बघितलं, हा नवरा पोरगा शेपूट घालतोय. तो कुठाय असेल मराठा. बोलून चालून कोलाटणीला झालेलं हे पोर. गोविंदराव पवाराच्या लीडरकीमुळं गावात त्याला सरपंच केलं, नाहीतर ह्याला साधं पंचायतीचं कोणी मेंबर बी करणार नाही. अरे घ्या, तू जा इथनं. तू या नशिबात 10 एकर जमीन खंडापुरतीच आहे. बक्षीस पत्रानं तुला काही बी मिळणार नाही. जानकू शेटनं त्याला सुनवलं. राध्या खालमानेनं बाहेर पडायला लागला तेव्हा ते दोन्ही काळे कुत्रे भुंकायला लागले. त्या पाठोपाठ हरकू शेटच्या हातातील घंटा वाजायला लागली. रग्या, तू वाड्याबाहेर पळ पहिला, नाहीतर आमची मोठी वहिनी जानकू शेटचं उसं सोडून तुझ्याकडं पळतील. तू ह्या डोक्यातील लोखंडाचा गज घालील. रग्या वाड्याबाहेर पळाला. कुत्री भुकायची बंद झाली. हरकूशेठच्या हातातील घंटी वाजायचीच बंद झाली. राध्या मागणं जानकूशेठ होता. रग्या, ही दोन काळी कुत्री तेजानं आणून दिली. म्हणाला, ही काळी कुत्री वाड्यातल्या संपत्तीवर नजर ठेवणाऱ्या कपटी माणसावर भुंकतात. ह्या कुत्र्यांसारखाच हरकूशेठला पण वास येतो. त्या काळ्या कुत्र्यांसारखाच हरकूशेठ जागृत होतो. त्याच्या हातातली घंटी वाजत राहते. मला तर तू चांगला वाटतोस, पण तू वाड्यात आल्यावर कुत्री का भुंकतात आणि हरकूशेठची घंटी का वाजते कळत नाही. तू धोकेबाज वाटतोय.
मी साधा कष्टकरी माणूस, माह्याबद्दल असं का होतं? रग्या, हरकू शेठची उशाजवळ बसली त्याची बायको म्हणजे आमची वहिनी. तिच्या बाजूला मोठा लोखंडी गज आहे. ती तर कुत्री भुंकायला लागली आणि घंटी वाजायला लागली की तिच्याजवळ असलेला लोखंडी गज उचलते आणि संशय वाटणाऱ्या माणसाच्या डोक्यातच घालते. तिनं अशी 8-10 माणसं आत्तापर्यंत लोखंडी गज डोक्यात घालून रक्तबंबाळ केलीत. तुझ्याबद्दल तिला संशय असल्याचं ती मला बोलली. तुझ्यासोबत मी आहे म्हणून तिनं स्वतःला आवर घातला आहे. अजीबच आहे हे. पुन्हा तू ह्या वाड्यात पाय ठेवायचा नाही. आमनीचं लगीन झालं असतं तर तू ह्या वाड्याचा नातलग झाला असतास, पण आता तू आम्हाला उपराच. काय म्हणजे माही बहीण यमनी करंटी म्हणायची? फुटक्या नशिबाची. तिनं तेजाचं नाव घेतलं नसतं तर आपण तिनं नकार दिला असता तरी बळजबरीनं लगीन केलं असतं. पण तेजाचा मामला अलग आहे. तेजा काय खाणार आहे? तसा लई खुनशी आहे त्यो. त्याच्या टोळीतल्या बंक्या ठाकराच्या बहिणीला हरणगावच्या पाटलानं पळवली होती, तर तेजानं काय करावं? काय केलं? पाटलाचा वाडाच पेटवला. वाड्या सकट त्याला जित्ता जाळला. बंक्याची बहीण वाड्यातनं सोडवली. गाव गप्प बसला. गावाला त्याने विशीत ओरडून सांगितलं, तुमच्या पाटलाला त्याच्या वाड्यासकट जित्ता जाळला. आता गाव आडवा आलं तर माहे सारे साथीदार समध्या हरणगावाला जाळून बेचिराग करतील. गाव मागा हटलं की गावानं माघार घेतली. चूक हरणगावच्या पाटलाची होती. त्यानं बंक्या ठाकराची बहीण पळवायला नको होती. तीच गोष्ट तुझ्या यमनीची. तेजा हा आमचा वाडाच काय, पण घारगावचा तो सरपंचाचा वाडा बी जाळून टाकील. त्याची सारी बागाईत त्यो दरोडेखोरांच्या घोड्यांच्या टापाखाली जमीन दोस्त करून टाकील. पायात शिस भरल्यागत राध्या चालत मार्तंडाच्या पालाकडे गेला. त्याचा भाता बंद होता. तो पालाबाहेर घोंगड्यावर बसला होता. चिलीम फुंकीत बसला होता. रघुशेठ, या चिलमीचा झुरका मारा की. मार्तंडाची चिलीम चांदीची दिसत होती. ती चिलीम हाती घेऊन राध्या बोलला, चिलीम चांदीची दिसते, भारी काम हाय. तेजानं दिली आम्हाला. सोन्याची चिलीम देत होता, पण म्हणलं आपण लोहार, आपण लोखंडाची चिलीम तयार करावी, तर तेजानं मना केलं. चांदीची चिलीम दिली. सिन्नरचा सावकार गांजा फुकायचा ह्या चिलमीनं. ही गोष्ट तुम्हाला बोललोय मी, कुणाला सांगू नका. पोलिसात ही गोष्ट गेली तर मला उचलतील पोलीस.
दरोड्याचा माल जवळ ठेवला म्हणून, बरोबर ना? हा. तेजानं आणखी काय भेट दिली तुम्हाला? चांदीची भांडी बिंडी असतील ना? मी उघड्या पालातला, असली भांडी जवळ कसा ठेवीन? चांदीची चिलीम कशी ठेवली? चिलिमीची गोष्ट अलग. कंबरला सोन्याची साखळी असेल ना? म्हणजे मी पाहिली काल पालाच्या बाहेर तुला आंघोळीच्या दगडावर आंघोळ करताना. रघुशेठ, तुमचं माझ्याकडे लक्ष आहे म्हणायचं. तुमच्या हातात चांदीचं कडं होतं 2 दिवसांपूर्वी, कुठं गेलं ते? ऐरणीवर तापत लोखंड ठोकायला गेलं की पनगटाच्या कड्याचा त्रास व्हायला लागायला. हातात चांदीचं कडं हौसला ठीक, पण आपल्या कामात ते अडचणीचं ठेवलं गाठोड्यात बांधून. पालात चांदीचं दागिनं ठेवणं ठीक, पण सोन्याचं दागिनं ठीक नाही. तेजाचा दरारा भारी आहे. या रानात दुसरा दरोडेखोर येणार नाही. त्यामुळे हरकूशेठचा वाडा कसा निर्धास्त आहे. तेजाच्या भीतीने इथं चोऱ्या होत नाहीत. भोजदरीत सावकार हाय, मारवाडी हाय, पण तेजाच्या भीतीनं इथं गरीबाला कोणी फसवत नाही. कोणी त्रास दिला तर तेजा आल्यावर त्याच्या पुढे न्यायनिवाडा. मी निघतो झोपड्याकडे. राध्याला तेजाची धास्ती वाटली. रघुशेठ, तुम्हाला वाड्यात बोलवलं होतं, यमनीला पण बोलवलं होतं. तुम्हाला तेजा भेटून गेला? हा, त्याची हत्यारं तयार केली होती, ती न्यायला आला होता. आणखी काही? यमनीच्या मामाचा चुलता निघाला तो. तिचं न त्याचं काय बोलणं झालं ते त्या दोघांनाच माहीत. म्हणजे यमनीनंच त्याला तुमच्या झोपड्यात नेलं होतं. बरंच बोलणं झालं. तो यमनीचा मामाचा चुलता म्हणजे तो तुमचा बी आजोबाच की. पर तो तिला एकटीला भेटला, तुम्हाला न भेटता का गेला? तुम्हा दोघांची काही दुश्मनी आहे काही? माह्यापेक्षा तिच्यावर तिचा जादा जीव आहे. यमनीची गोल साडी पंजाबी ड्रेसवर तेजाला झटकाच आला. माया सामनी झापलं ते ना. म्हणाला, ठाकरी लुगडं नेसत जा, जातीची लाज बाळगायची नाही. तेजाला अमनीनं काय सांगितलं ह्याची शहानिशा करायला पाहिजे. तेजा आपल्या झोपड्यात आला. आता अमनी झोपड्यात नाही. कुठं गेली ही? ही केळीच्या रानाकडे तर गेली नाही का तरकारीच्या 10 एकरात गेली या?
तिला बाजूला घेऊन सारं विचारलं पाहिजे. तेजाला तिनं आपल्या विरुद्ध तर काही तक्रार केली नसेल? बाळ्या हैबत्याच्या टोळीत लख्या काय करीत होता, त्या लख्याचा कसा मुर्दा पाडला पोलिसांनी ते तिनं सांगितलं असेल. तिनं आपली काही माहिती दिली तर नसेल? तसा असेल तर तो तेजा आपल्याला भेटणार. बाळ्या हैबत्याचा पत्ता तो विचारणार. काय सांगणार आपण? धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.